काय पोत भाऊ बघू. उघडते, उघड.
साखर नाहीये.
मग तू काय टाकलं हिच्यात? लिंबू पाणी बनवलं ना?
बनवलेलं नाही.
मग काय टाकलं त्यात?
झाकण
ते काय तिकडं काय ते?
लिंबू आहे.
मग काय?
फक्त लिंबू टाकला.
कशाला? तू तू आजारी आहे ना? तुला मी काय सांगितलं त्या दिवशी? का तुला काय सांगितलं मी?
नाही बनवलं.
काय सांगितलं तुला?
नाही खायचं.
आणि मग तू कशाला बनवलं ते? बनवलं कशाला? अरे अजून सर्दी चांगली नाही रे, काहून एवढं वैताग देतो रे तू रुद्र? त्या दिवशी एवढा मरणाचा खोकला लागेल, सर्दी होईल तर तू दही खाल्लं तू वाटीभर, आणि आता पण ते लिंबू पाणी करून ठेवलं. म्हण ना का काय तुझं, मला तू पटकन सांग. तुला आजारी पडायचं आहे का? हाय का पप्पापाशी काही आपला अडचण आपल्याला माहिती काय चालू आहे. तू कशाला रिकामं टेन्शन देतो रे? कशाला प्यायचं आहे तुला ते? अरे कशाला प्यायचं आहे ते? लिंबूमध्ये साखर टाकून ठेवली.
साखर नाही टाकली. साखर नाही टाकली तर. साखर नाहीये.
लिंबू कशाला कालवलं तू? का का बरं कालवलं तू लिंबू? का बरं कालवलं? निघ पुढं, निघ निघ.